नमस्कार मित्रांनो, मी विलास उपासे, तुम्ही बघत आहात माहिती कट्टा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक नवीन आणि महत्त्वाची अपडेट आज समोर आलेली आहे. त्या अपडेटमध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी जे काही उर्वरित म्हणजे राहिलेले पैसे आहेत, काही महिलांना सप्टेंबरचा हप्ता आलेला नाही, तसेच सप्टेंबरसोबतच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याबद्दल पण काही त्यांनी अपडेट दिलेली आहे आणि लाडकी बहीण योजना पण बंद होणार आहे की नाही ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. तर पुढे व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ही अपडेट काय आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला व्हिडिओ सुरू करूया.
थोडी कळ काढा, थोडी कळ काढा. आता आम्ही जसं लाडकी बहिणीला पहिले तीन हजार दिले, आता सप्टेंबरचे पैसे आले. आज मी तुम्हाला सांगतो, ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे पैसे दहा ऑक्टोबरच्या आत भाऊबीजेची ओवाळणी माझ्या बहिणींच्या खात्यामध्ये जाणार आहे, हा शब्द मी तुम्हाला देतो. बहिणींनो, काळजी करू नका, हा भाऊ तुमचा तुमच्या पाठीशी आहे, धनंजय मुंडे तुमच्या पाठीशी आहे, आमचं मंत्रिमंडळ तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही काही काळजी करू नका, फक्त ते पैसे तुमच्या करता वापरा. इतके दिवस तुम्ही नवऱ्याकरता, मुलाबाळांच्या करता वापरलं, स्वतःला काही पाहिजे असेल तर मुरड घातली, नको मला घेण्यापेक्षा कुटुंबाला घेईल, पण तुमचाही अधिकार आहे ना. सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. आणि त्याकरता तुमच्या डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले, मग डायरेक्ट अकाउंटला पैसे टाकले, मध्यस्थ नाही, डायरेक्ट अकाउंटला पैसे, डीबीटी. आत्ताच मी सकाळी आदितीशी बोललो, अजून किती पैसे पाहिजेत, तिने सांगितलं दादा इतके इतके हजार कोटी रुपये लागतील. तुमची सभा झाल्यानंतर मुंबईला जाणार आहे, उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज तजवीज केली जाईल. उद्या कदाचित सुट्टी असेल तरी देखील परवा दिवशी ते जे काही लागतात तेवढे पैसे तजवीज तजवीज केली जाईल. काळजी करू नका, पण तुम्ही सन्मानाने राहा, सबल व्हा, सक्षम व्हा. परिस्थिती आपली भक्कम आहे. आजपर्यंत एक कोटी साठ लाख महिलांच्या खात्यामध्ये लाडक्या बहीण योजनेचा निधी, सन्मान निधी दिलेला आहे. आणि आता ज्यांना पहिल्या दोन महिन्याचा निधी मिळाला नाही त्यांना एकदम तीन महिन्याचे प्रत्येकाला चार हजार पाचशे रुपये जमा त्या ठिकाणी केले जाणार आहेत. हा महायुती सरकारने दिलेला शब्द पाळलाय. कोणत्याही परिस्थितीत ही योजना बंद होणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे.